नमस्कार. आज आपण संवाद कौशल्यांच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत. आपल्यासमोर काही माहिती आहे जी आपल्याला मदत करेल हे समजायला की प्रभावी संवाद म्हणजे नक्की काय. खास करून जेव्हा वेगवेगळ्या संस्कृतीचे लोक एकत्र येतात किंवा गटांमध्ये बोलतात तेव्हा काय काय गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात. म्हणजे बघा, आपल्याकडे आंतरसांस्कृतिक संवाद, गट संवाद आणि अर्थातच प्रभावी संवादासाठी काय कौशल्य लागतात, त्याची वैशिष्ट्य काय, यावरचं मटेरियल आहे. तर मग आज आपलं काम काय? तर या माहितीतून महत्वाचे मुद्दे काढायचे, संवाद अधिक परिणामकारक, स्पष्ट आणि हो अर्थपूर्ण कसा करता येईल यावर आपण बोलूया. ठीक आहे, सुरुवात करूया मग. बरं, प्रभावी संवाद म्हटलं की आपल्या डोक्यात येतं स्पष्ट बोलणं किंवा मुद्देसूद मांडणी वगैरे. पण ही माहिती सांगते की ते तेवढ्यापुरतं नाहीये. म्हणजे माहितीच्या पलीकडे जाऊन भावना आणि हेतू समजून घेणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि त्यासाठी काही कौशल्य लागतात, जसं की सक्रिय ऐकणं. म्हणजे नुसतं ऐकणं नाही हं, तर खरंच समजून घेणं. ऐकणाऱ्याने जो अर्थ लावलाय तो जुळतो. आणि त्याहून महत्वाचं म्हणजे बोलणाऱ्याला वाटलं पाहिजे की हो, माझं ऐकलं गेलंय, मला समजून घेतलंय. नुसती माहिती पोचली म्हणजे झालं असं नाही.
अगदी बरोबर. तुम्ही एकदम महत्वाचा मुद्दा मांडलाय. प्रभावी संवाद हे स्वतःमध्ये एक ध्येय नाहीये, ते एक साधन आहे इतर गोष्टी साध्य करण्यासाठी. आणि तो खरंच प्रभावी आहे की नाही हे तपासायला काही निकष पण आहेत, आपल्या स्रोतांमध्ये दिलेत ते. उदाहरणार्थ घ्या संवादाची अचूकता, फिडेलिटी म्हणतात त्याला. म्हणजे काय, तर मूळ विचार, मूळ भावना जशीच्या तशी पोहोचायला हवी, त्यात गैरसमजाला वाव नको. पण हे किती कठीण असू शकतं नाही का, खास करून वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये. आपण बोलूच त्यावर पुढे. दुसरा निकष आहे कार्यक्षमता, इकॉनॉमी. म्हणजे कमीत कमी वेळ आणि श्रमात आपल्याला हवा तो परिणाम मिळायला हवा. पण इथे गंमत आहे, कधीकधी जास्त वेळ देणं हे संबंध टिकवण्यासाठी जास्त कार्यक्षम ठरतं. नुसता वेळ वाचवणं म्हणजे कार्यक्षमता नाही. काय वाटतं?
हो, बरोबर आहे. कामाच्या ठिकाणी हे नेहमी दिसतं.
तिसरा मुद्दा आहे सुसंगतता, कॉन्ग्रुअन्स. आपले शब्द आणि आपली देहबोली यात मेळ हवा. बरेचदा आपण बोलतो एक आणि आपले हावभाव सांगतात काहीतरी वेगळंच. मग विश्वास कसा बसेल?
खरंय.
आणि अर्थातच प्रभाव, इन्फ्लुएन्स. म्हणजे आपल्याला जो परिणाम हवाय तो साधता आला पाहिजे. आणि शेवटचा पण माझ्या मते खूप महत्वाचा निकष, संबंध निर्माण होणं, रिलेशनशिप बिल्डिंग. संवादामुळे फक्त कामं नाही झाली पाहिजेत, तर माणसं जोडली गेली पाहिजेत, विश्वास वाढला पाहिजे.
हे निकष खरंच संवादाकडे बघायचा एक वेगळा दृष्टिकोन देतात. म्हणजे नुसतं चांगलं बोलणं याच्या खूप पलीकडचे आहेत हे.
आता या प्रभावी संवादाचे आधारस्तंभ म्हणून जे 7 C's आणि 4 S's सांगितले आहेत त्यावर बोलूया. हे 7 C अनेकांनी ऐकले असतील, कम्प्लीटनेस, कॉन्साइसनेस, कॉन्सिडरेशन, पण त्यांचा नेमका अर्थ काय? ते खरंच कसे महत्वाचे आहेत? उदाहरणार्थ, संपूर्णता आणि संक्षिप्तता यात कधीकधी विरोधाभास नाही वाटत? माहिती पूर्ण द्यायची म्हणजे ती लांबणारच, मग संक्षिप्त कशी राहील?
हा चांगला प्रश्न आहे. आणि इथेच तिसरा सी येतो कामाला, विचारशीलता, कन्सिडरेशन. म्हणजे समोरच्याचा विचार करणं, त्यांना किती माहिती हवी आहे, काय गरजेचे नाहीये, हे जर आपण लक्षात घेतलं तर माहिती पूर्ण असूनही ती संक्षिप्त ठेवता येते. विचारशीलता म्हणजे सहानुभूती, एम्पॅथी, समोरच्याच्या जागी स्वतःला ठेवून बघणं, त्यांच्या गरजा काय, भावना काय, त्यांची समजून घेण्याची पातळी काय. ही सहानुभूती तुम्ही बघा आंतरसांस्कृतिक संवादात तर खूपच महत्वाची ठरते. आपण पुढे बोलूच, पण इथे एक धागा जोडतो. एथनोसेंट्रिझम म्हणजे माझीच संस्कृती भारी, हा विचार सहानुभूतीच्या एकदम विरुद्ध जातो. त्यामुळे प्रभावी संवादासाठी ही विचारशीलता, ही सहानुभूती खूप गरजेची आहे. म्हणजे मग क्लिष्ट शब्द टाळणं, समोरच्याला समजेल अशा भाषेत बोलणं, हे सगळं त्यातच आलं.
बरोबर. आणि स्पष्टता, क्लॅरिटी आणि ठोसपणा, कॉन्क्रीटनेस यांचं काय? अनेकदा आपण खूप गोंडगोल बोलतो, त्याचा काय परिणाम होतो?
स्पष्टता नसेल तर सरळ सरळ गैरसमज होतात, वेळ वाया जातो. ठोसपणा म्हणजे काय, तर अमूर्त बोलण्याऐवजी उदाहरणं देऊन बोलणं. म्हणजे आपण चांगली प्रगती केली आहे असं नुसतं म्हणण्यापेक्षा आपल्या विक्रीत 10% वाढ झाली आहे हे जास्त प्रभावी आहे, नाही का?
हो, नक्कीच.
यातच मग अचूकता पण येते. व्याकरण बरोबर हवं, तथ्य बरोबर हवीत आणि वेळ पण योग्य हवी. चुकीच्या वेळी दिलेली बरोबर माहिती पण कामाची नसते. आणि हो, सौजन्य विसरून कसं चालेल? आदराने बोललं तर संबंध चांगले राहतात.
तर हे झाले 7 C's. आता 4Sचा पण उल्लेख आहे. संक्षिप्तता, सरळता, शक्ती आणि प्रामाणिकपणा. यातले पहिले दोन तर सीशी थोडे मिळतेजुळते वाटतात, पण शक्ती आणि प्रामाणिकपणा हे जरा वेगळे आहेत. काय सांगाल?
हो, शक्ती म्हणजे तुमच्या बोलण्यातला दम. तो येतो तुमच्या आत्मविश्वासातून, तुमच्या विषयावरच्या तुमच्या पकडीतून. जर तुम्हालाच तुमच्या बोलण्यावर विश्वास नसेल तर ऐकणाऱ्यावर त्याचा प्रभाव कसा पडणार? खरंच कठीण आहे. लोकांना दिखाऊपणा, खोटेपणा लगेच कळतो. तुमचा हेतू जर प्रामाणिक असेल तर तुमचे शब्द आपोआप जास्त प्रभावी वाटतात. विश्वास निर्माण होतो.
म्हणजे हे 7 C's आणि 4S हे फक्त नियम नाहीत, तर यशस्वी आणि विश्वासार्ह संवादाचे महत्वाचे पैलू आहेत. हे लक्षात घेऊन आता आपण वेगवेगळ्या संदर्भांमधल्या संवादाकडे वळूया.
पहिला आणि आजच्या जगात खूप महत्त्वाचा संदर्भ, आंतरसांस्कृतिक संवाद, इंटरकल्चरल कम्युनिकेशन. याला क्रॉस कल्चरल संवाद असं पण म्हणतात. म्हणजे जेव्हा वेगवेगळ्या संस्कृतीचे, वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे लोक एकमेकांशी बोलतात. हे आजकाल खूप सामान्य झालंय, पण यात आव्हानं पण खूप आहेत, नाही का? कारण संस्कृती आपल्या बोलण्यावर, वागण्यावर, आपण शब्दांचे अर्थ कसे लावतो यावर खूप परिणाम करते.
अगदी खरं आहे. आणि गंमत म्हणजे जितका संस्कृतीतला फरक जास्त, तितकी गैरसमज होण्याची शक्यता पण जास्त. आपल्या माहितीमध्ये काही मुख्य अडथळे सांगितले आहेत. पहिला म्हणजे चिंता, अँझायटी. म्हणजे अनोळखी परिस्थितीत, वेगळ्या संस्कृतीत कसं वागावं, काय बोलावं हे कळत नाही आणि मग आपण अस्वस्थ होतो, गोंधळतो.
हां, असं होतं खरं.
दुसरा अडथळा, जो मला वाटतं खूप कॉमन आहे, तो म्हणजे फरकांऐवजी समानता गृहीत धरणे, Assuming similarities instead of differences. आपण नकळतपणे असं धरून चालतो की जसं आपल्याकडे आहे तसंच सगळीकडे असेल. पण यामुळेच अनेकदा घोळ होतात.
हो, म्हणजे दुसऱ्या संस्कृतीबद्दल थोडं जाणून घेणं महत्वाचं ठरतं.
नक्कीच. तिसरा अडथळा तर आणखी गंभीर आहे, एथनोसेंट्रिझम. एथनोसेंट्रिझम म्हणजे माझीच संस्कृती, माझीच पद्धत जगात भारी असं मानणं. यामुळे नकळतपणे आपण विरुद्ध ते अशी एक भिंत उभी राहते.
आणि मग संवाद नीट होत नाही.
बरोबर. आणि याचंच एक पुढचं पाऊल म्हणजे पूर्वग्रह आणि स्टिरिओटायपिंग, प्रिज्युडिस अँड स्टिरिओटायपिंग. म्हणजे एखाद्या विशिष्ट संस्कृतीबद्दल किंवा गटाबद्दल काहीतरी ठोकताळे बांधून ठेवणं. अमुक देशाचे लोक असेच असतात किंवा तमुक प्रांताचे लोक तसेच वागतात. हे पूर्वग्रह संवादाला सुरू होण्याआधीच संपवून टाकतात. आपण त्या व्यक्तीकडे न बघता त्या साच्यातून बघायला लागतो.
हे खूप धोकादायक आहे. आणि पाचवा अडथळा तर खूपच रंजक आहे, गैरमौखिक संकेतांचा चुकीचा अर्थ, Misinterpretation of non verbal communication. म्हणजे हावभाव, स्पर्श, डोळ्यात बघणं, आवाजाचा टोन याचे अर्थ प्रत्येक संस्कृतीत वेगळे. ते अंगठ्याचं उदाहरण, थम्सअप, खरंच डोळे उघडणारं आहे. आपल्याकडे ओके किंवा बेस्ट ऑफ लक, पण मध्यपूर्व किंवा बांगलादेशमध्ये तो अपमान मानला जातो म्हणे. किती सहज गैरसमज होऊ शकतो.
अगदी. विचार करा. आणि शेवटचा अडथळा अर्थातच भाषिक फरक, लँग्वेज डिफरन्स. नुसते शब्दच नाही, तर बोलण्याची पद्धत, उच्चार, वापरले जाणारे अपशब्द म्हणजे स्लँग्स, हे सगळं महत्त्वाचं ठरतं. भाषांतर पण नेहमी 100% उपयोगी ठरत नाही, कारण त्यातल्या भावना, त्यातला संदर्भ हरवू शकतो.
बरोबर.
थोडक्यात काय, तर आंतरसांस्कृतिक संवादात यशस्वी व्हायचं असेल तर एक म्हणजे खुला दृष्टिकोन हवा, सहानुभूती हवी, दुसऱ्या संस्कृतीबद्दल जाणून घ्यायची तयारी हवी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याबद्दल आदर हवा.
समानता गृहीत धरण्याऐवजी फरक काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. आता आपण संवादाच्या दुसऱ्या संदर्भाकडे वळूया, गट संवाद, ग्रुप कम्युनिकेशन. आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या गटाचा भाग असतोच. कुटुंब, मित्र, कामावरची टीम. गट म्हणजे नेमकं काय आणि त्यातला संवाद कसा वेगळा असतो? आपल्या माहितीनुसार गट म्हणजे काय, तर समान ध्येय असलेले लोक जे ते ध्येय गाठण्यासाठी एकमेकांशी बोलतात. एकमेकांच्या अस्तित्वाची त्यांना जाणीव असते आणि ते स्वतःला त्या गटाचा भाग मानतात. याचे दोन मुख्य प्रकार सांगितले आहेत. प्राथमिक गट, प्रायमरी ग्रुप्स, जसं की कुटुंब, जवळचे मित्र, जिथे खूप जवळचे भावनिक संबंध असतात. आणि दुसरे म्हणजे दुय्यम गट, सेकंडरी ग्रुप्स, म्हणजे ऑफिसची टीम, कॉलेजचा ग्रुप वगैरे, जिथे संबंध जास्त औपचारिक, कामापुरते असतात.
गट संवाद हा मूलतः आंतरवैयक्तिक संवादच असतो, पण तो अनेकांमध्ये एकाच वेळी चालतो. त्यामुळे तो जरा जास्त गुंतागुंतीचा होतो. आणि इथे नेतृत्वाची म्हणजे लीडरशिपची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. नेता गटाला एकत्र ठेवतो, कामाला दिशा देतो. आपल्या माहितीनुसार नेत्याच्या दोन प्रकारच्या भूमिका आहेत.
कोणत्या?
एक म्हणजे कार्यकेंद्रित भूमिका, टास्क ओरिएंटेड रोल्स, म्हणजे गटाचं जे मुख्य काम आहे त्यावर लक्ष देणं. उदाहरणार्थ चर्चेला सुरुवात करणं, माहिती गोळा करणं आणि देणं, मुद्दे स्पष्ट करणं, आढावा घेणं, कामाची वाटणी करणं वगैरे.
म्हणजे कामावर फोकस.
हो. आणि दुसरी भूमिका आहे संबंध केंद्रित भूमिका, मेंटेनन्स रोल्स. इथे कामापेक्षा गटातल्या सदस्यांमधले संबंध चांगले कसे राहतील यावर भर असतो. जसं की सदस्यांना प्रोत्साहन देणं, मतभेद झाले तर मध्यस्थी करणं, प्रत्येकाला बोलायची संधी मिळतीये की नाही हे पाहणं, ज्याला गेटकीपिंग म्हणतात ते. गटात खेळीमेळीचं वातावरण ठेवणं. यशस्वी गटासाठी या दोन्ही भूमिका महत्त्वाच्या आहेत.
पण एकाच नेत्याला या दोन्ही भूमिका एकदम प्रभावीपणे पार पाडणं नेहमी सोपं नसतं, नाही का? अनेकदा नेत्याचा कल एका भूमिकेकडे जास्त असतो.
अगदी बरोबर. म्हणूनच काही वेळा गटात नेतृत्व वाटलं जातं किंवा वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे सदस्य पुढे येतात. नेतृत्वाच्या शैलींबद्दल पण यात माहिती आहे. लोकशाही, जिथे सगळ्यांना सहभागी करून घेतलं जातं. हुकुमशाही, जिथे नेता स्वतः निर्णय घेतो आणि बाकीच्यांनी ते पाळावेत अशी अपेक्षा असते. आणि तिसरी म्हणजे मुक्त, जिथे नेता सदस्यांना भरपूर स्वातंत्र्य देतो. ही शेवटची पद्धत क्रिएटिव्ह आणि स्वतःहून काम करणाऱ्या लोकांच्या गटात चांगली चालते, पण बाकी ठिकाणी गोंधळ होऊ शकतो.
कारण आपलं व्यावसायिक आणि सामाजिक आयुष्य बराच अंशी गटांमध्येच जातं. तर आजच्या या चर्चेतून आपण प्रभावी संवादाची मूलभूत तत्व बघितली, ते 7C, 4S, मग आंतरसांस्कृतिक आणि गट संवादासारख्या जरा गुंतागुंतीच्या संदर्भांवरही बोललो. आपण पाहिलं की संवाद म्हणजे फक्त शब्दांची देवाणघेवाण नाही, त्यात सहानुभूती, सुसंगतता, अचूकता आणि संबंध निर्माण करण्याची ताकद किती महत्वाची आहे.
वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये बोलताना गैरसमज टाळण्यासाठी किती जागरूक राहावं लागतं आणि गटांमध्ये काम करताना फक्त कामावर नाही तर माणसांवर पण लक्ष द्यावं लागतं. तर या सगळ्याचा निष्कर्ष काय काढता येईल आपल्यासाठी?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष हा आहे की संवाद ही एक खूप संवेदनशील आणि संदर्भानुसार बदलणारी प्रक्रिया आहे. ती कधीच गृहीत धरून चालणार नाही. प्रभावी संवाद साधण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात, सतत शिकत राहावं लागतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या किंवा गटाच्या दृष्टिकोनाचा विचार करण्याची क्षमता लागते. सहानुभूती आणि स्पष्टता यांचा योग्य समतोल साधणं गरजेचं आहे. आणि अंतिम ध्येय हे फक्त माहिती पोचवणं नाही, तर एकमेकांना समजून घेणं आणि चांगले संबंध निर्माण करणं हे आहे.
खरं आहे. संवाद ही एक कला आहे आणि शास्त्र पण आहे. आज आपण याबद्दल बरंच काही बोललो, पण जाता जाता एक विचार मनात येतोय जो आजच्या आपल्या डिजिटल युगाशी खूप जोडलेला आहे. आपण ईमेल, व्हॉट्सॲप, सोशल मीडियावर कितीतरी संवाद साधतो. या संवादात गैरमौखिक संकेत म्हणजे चेहऱ्यावरचे भाव, आवाजातील चढउतार, देहबोली हे जवळजवळ नसतातच. आपण आज सहानुभूती किती महत्वाची आहे यावर बोललो. या डिजिटल माध्यमांमध्ये ती सहानुभूती व्यक्त करणं किंवा समोरच्याची सहानुभूती समजून घेणं किती कठीण होत असेल. या संकेतविरहित संवादामुळे आपल्या नातेसंबंधांवर आणि एकमेकांना समजून घेण्याच्या आपल्या क्षमतेवर नकळतपणे काय परिणाम होत असेल यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.